झालं ना भाऊ फायनली सक्सेस. जय महाराष्ट्र मित्रांनो, हा सीन बघून तुम्हाला समजलंच असेल मी कुठं जातोय. मी जातोय भाऊ हर्षाच्या लग्नाला. जातच होतो तर काका भेटून गेला रस्त्यात. काका म्हणे, अय भाऊ, फाटापर्यंत सोड दे रे. चला म्हणतं बसा. आद्या लगी गिदन बेकार जोरात निघत भाऊ. आद्या तर बेकार गाडी शप्पाल राहता, काही विषयच नाही. मग काय, इथं कळवणला आलोच आम्ही जवळजवळ. आम्ही लॉन्सवर येऊन गेलो आणि भाऊ डायरेक्ट घोड्यावर बसून झालो होता. पोरं तर बेकार राडा घालत होते ना भाई. ते बाकीच जाऊ द्या, जोडी कशी इकडं सांगा बरं पटकन कमेंट करून. भाऊन इकडं रॉयल एंट्री मारून दिली आणि मित्र परिवार पण येलो होता भरपूर. टाइम खूप झाला होता, त्याच्यामुळे भाऊला पटकन मंडपात जायची घाई झाली होती. मग काय, भाऊला मंडपात घेऊन घेतला. भुषा भेटून गेला. भुषा म्हणे ब्लॉग मध्ये नको घेऊ. भाऊने इकडे सगळ्यांना नमस्कार करून दिला. फायनली इकडे लग्न लागून गेलं ना हर्षाचं डायरेक्ट. मग काय, भाऊ फेरे घेत होता मस्त, वहिनी पुढं तो मागं, काही विषय नाही. डायरेक्ट सप्पा सप फेरे मारून घेतले आणि आम्ही म्हटलं चला फोटो जम काढून घेऊ पटकन. मग काय, योग्या आद्या बिद्या सगळे आले होते, काय विषय नाही. पोरांनी जेवायचं सोडून दिलं आणि योग्या तर बेकार मट्टा सट करत होता ना भाऊ. मग आद्याला म्हणतं, अय आद्या चाल रे म्हणता, ते बेकार टाइम घ्या. कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग? फॉलो घ्या रे करून तेवढं.